राम राम मंडळी, कसे आहात? मस्त ना? स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आनंदित राहा. काय मी होय? हा, मी आनंदितच आहे. मी आनंदितच असतो आणि इतरांनाही आनंदित ठेवण्याचा प्रयत्न करीत असतो. त्यामुळे मी आनंदितच असतो. माणसानं नेहमी दुसऱ्याविषयी चांगलं वाईट चांगला विचार केला पाहिजे. दुसऱ्याविषयी जर आपण चांगला विचार केला तर आपलंही चांगलंच होत असतं. आपण जर दुसऱ्याविषयी वाईट विचार केला तर आपलंही वाईट होत असतं. त्याच्या अगोदर आपलं वाईट होत असतं. त्याच्यामुळे आपण कधी दुसऱ्याविषयी चांगला विचार केला पाहिजे माणसाने. त्यामुळे मी दुसऱ्याला आनंदित ठेवायचा प्रयत्न करत असतो, हसवण्याचा प्रयत्न करीत असतो. त्यामुळे माणसाने दरवेळेस कोणाचाही चांगलं व्हावं असा विचार केला पाहिजे. आणि आता मी तुम्हाला एक फळ दाखवण्यासाठी चाललेलो आहे, कारण ह्या हिवाळ्याच्या ऋतूमध्ये, ह्या हंगामामध्ये एक छोटं छोटं फळ येत असतं बा. तुम्हाला माहिती असेल, ज्याला ज्याला माहिती आहे त्याला कळलं असेल कोणतं फळ असतं ते. तर आता मी तुम्हाला त्या फळ दाखवायला घेऊन जाणार आहे. आणि वाटेमध्ये एक जरा जरा एक भयंकर किस्सा आहे, तो तुम्हाला सांगणार आहे, कारण की जुन्या जुन्या काळामध्ये तो किस्सा घडलेला आहे आणि तो मला आमच्या आजोबांनी सांगितलेला आहे. तर तुम्हाला ते किस्सा सांगेन मी. काय लगेच सांगू का? बरं बरं, चालतं, सांगतो. ते पहा, त्या तिकडल्या साईडला आहे ना, ते तुम्हाला चिंचेचं झाड दिसतंय का? तिथं पूर्वी आमचे आजोबा सांगायचे, तिथं चिंचेवरती भूत राहत होतं. चिंचेवरती भूत भूत राहायचं आणि रात्री असा झोका खेळायला आवाज यायचा पहा त्या भूताचा, तेव्हा ते चिंचेपाशी भूत राहायचं. आता मला त्या नेमक्या चिंचेपासून तिकडं जायला वाट आहे, ते फळ दाखवायला तुम्हाला त्या चिंचेपासून वाट आहे, तर मला तिथून जायचं आहे. तर तुम्हाला आता मी घेऊन जाणार आहे त्या भूताच्या ठिकाणी. ते भूत आहे का नाही ते काय सांगता येत नाही मला, पण मला फार भीती वाटते. तरी पण तुम्हाला त्या भूतापासून मी तुम्हाला जाऊन दाखवणार आहे. ते पहा मित्रांनो, ती चिंच जवळ आलेली आहे. ह्या बघा, या चिंचेवरती भूत झोका खेळत होतं पहा. झोटिंग झोटिंग, तुम्हाला भूत जर नसलं कळत तर झोटिंग सांगतो. तेव्हा त्या झाडावरती भूत झोका खेळत होतं ना, आता मला तिथून जायचं आहे. तर आता मला भीती वाटू राहिली, पण तरी मी तिथून जाणार आहे आणि तुम्हाला ते फळ दाखवणार आहे. आणि मित्रांनो, पाहू शकता की माझ्या मागं जी चिंच दिसते तुम्हाला, त्या चिंचेला भूत होतं बरं का. पहा, आता तिथून जायचं आहे. मला फार भीती वाटू राहिलेली आहे, मनात असं धडधड ठोके वाढलेले आहेत, तरी पण आता मी जाणार आहे, तुम्हाला दाखवतो मी. पलीकडे भूताचं ठिकाण आहे, तर आता मी हळूहळू जात आहे, तुम्हाला दाखवतो मी भूताचं ठिकाण.
हे पहा मित्रांनो, आता बघते त्या चिंचेवरती भूत असतं बघा. तिथून मला जायचं आहे. आता मी हळूहळू जातो. हे पहा मित्रांनो, तबा ते पहा, ती चिंच आहे पहा. दिसली का चिंच तुम्हाला? आता उन्हाने तुम्हाला दिसणार नाही. ती चिंच आहे, त्या चिंचेवरती भूत राहायचं पहा. पहिलं आमचे आजोबा सांगायचे, झोका खेळायचं. आणि ते आजसुद्धा माणसं तिथं कोणी जात नाही. आणि आता मी हळूहळू जाण्याचा प्रयत्न करतो. फार भीती वाटू राहिली मला, पण तरी जातो मी. काहीतरी होतं मित्रांनो इथे. बापरे बापरे. हा हा. तर मित्रांनो, आता मी त्या तिथून आलेलो आहे. काहीतरी होतं पहा तिथं. आणि आता तुम्हाला मी ती चिंच दाखवणार आहे, ज्या चिंचेला भूत झोका खेळत होते पहा. फार जुनी चिंच आहे पहा. चिंच कशी चिंच आहे आणि त्या फांदीला झोका खेळायचं पहा भूत, असं आमचे आजोबा सांगायचे पहा. आजही माणसं इथे यायला घाबरतात मित्रांनो. पहा, त्या फांदीला भूत झोका खेळायचं असं म्हणतात. पहा मित्रांनो, चिंच कशी आहे. जुनी चिंच आहे, मोठी, 100 वर्षापूर्वीची चिंच ही, खूप मोठी चिंच आहे. आणि इथं पहिलं भूत राहायचं बघा. आजही माणसं घाबरतात, इथे यायला कोणी येत नाही. पण तरी तुम्हाला मी ते फळ खाण्यासाठी, फळ दाखवण्यासाठी तुम्हाला चाललेलो आहे. आणि इथूनच जागा आहे ते फळं दाखवण्यासाठी. तरी तुम्हाला हिंमत करून तुम्हाला फळ दाखवायला घेऊन चाललो आहे बघा. या चिंचेपाशी भूत आज असू शकतं अजूनसुद्धा, त्याच्यामुळे मी इथून लवकर पळ काढणार आहे. तर मी आता पुढे निघतो. आणि मित्रांनो, मी खूप घाबरलेलो आहे, त्यामुळे मला तहान लागली. आता इथं मोटर चालू आहे, आता पाणी पितो आणि तोंडावर पाणी मारतो. मग जरा पहा, मोटर चालू आहे, तोंडावर पाणी मारतो मी आता. आणि आता तोंडावर पाणी मारल्यामुळं थोडं भीती निघून गेली माझ्या मनातली आता. आणि आता तुम्हाला त्या झाडाकडे घेऊन जाणार आहे मी. त्या फळाच्या झाडाकडे, तबा ते फळाचं झाड आहे, तिथं घेऊन जाणार आहे. ते फळं तिथं गेल्यावर दाखवतो तुम्हाला कोणते फळं येतं. तर चला मग जाऊ आपण तिकडं. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी फळाच्या झाडाकडे घेऊन आलो आहे. आता इतक्या परिश्रमातून भूताच्या संग झकडपकड करून इथपर्यंत घेऊन आलो आहे. मी फार घाबरलेलो आहे. आता तुम्हाला मी ते फळाचं झाड दाखवणार आहे. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर करून घ्या. कारण मी तुम्हाला अथक प्रयत्नातून भूतासंग झंगडगोता करून भूतासोबत खेळून इथपर्यंत आले. तर तुम्हाला मी फळाचं झाड दाखवणार आहे मित्रांनो. तर हे पहा फळाचं झाड दिसतंय का तुम्हाला? फळाचं झाड कोणतं फळाचं झाड आहे सांगा बरं टपकून कमेंट करून.
दिसतंय का? तर हे झाड आहे, फळाचं झाड आहे. आबा हे बोरं, आबा हे बोरं येतं, बोरं दिसले का? बोरं पहा, बोरं पहा मित्रांनो, बोराचं झाड. आबा हे बोरं, आता तुम्हाला मी बोरं खाऊन दाखवतो.
Oh my god.
कसं काय वाटलं बोर? गोड आहे का? हां, तुम्हाला नाही कळणार, ते मलाच बघावं लागेल, मला सांगावं लागेल तुम्हाला कसं लागलं. एकदम गोड आहे बोर. तुम्हाला खायचेत का? बरं जाऊ द्या, नाही आवडत तुम्हाला मग बळजबरी नाही करत मी. अतिशय सुंदर गोड बोर आहे. तर मी आता बोरं गोळा करतो आणि घेऊन जातो घरी खायला. आता तुम्ही तर काय नकोच म्हणता, त्याच्यामुळं मी गोळा करतो आणि घरी घेऊन जातो. हे पहा बोरं, असे असे पटापटा गोळा करायची. हे पहा किती गोड गोड बोरं आहेत, मस्तपैकी बोरं आहेत. टपा टपा गोळा करायचे बोरं आणि बांधून घरी घेऊन जायचे. तर मित्रांनो, आता अशा प्रकारे बोरं गोळा करून झाले इथं, भरपूर बोरं गोळा केले. तर हे पहा, तुम्हाला बोरं दाखवतो मी. हे पहा बोरं पाहू शकता तुम्ही, भरपूर बोरं गोळा केले इथं. हे पहा बोरं, कसं काय बोरं इथं,
Oh my god.
एवढे बोरं गोळा केलेले आहेत मी. आणि अजून दुसरं सांगायचं म्हणजे ते पहा वरती आहे का, वरती तबा ते तिथे दगड गुंतलेला आहे पहा दगड. तर सर्वांना विनंती आहे की पोरीला दगड मारीत जाऊ नका, ते हो बोरीला दगड मारीत जाऊ नका असं मला म्हणायचं होतं.
What?
बोरीला दगड मारीत जाऊ नका, कारण ते झाड आपल्याला फळ देतं आणि आपण त्याला दगड मारतो, असं करू नका. बोरीला दगड मारीत जाऊ नका, कोणत्याही झाडाला दगड मारीत जाऊ नका, ते झाड आपल्याला फळ देतं. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ अवश्य कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण मी या व्हिडिओसाठी तयार करायला मी लई कष्ट घेतलेत, भूतासारखं भांडणं केलेत मी. तुम्ही कमेंट करीत नाही, सबस्क्राईब करीत नाही, मला रडू येत आहे. हां, तर कमेंट करून घ्या आणि लाईक पण करून घ्या आणि सबस्क्राईब करा. हां, राम राम.